हाय एव्हरीवन, खूप दिवसानंतर तुमचं माझ्या या व्लॉगमध्ये स्वागत आहे. चला, सकाळी सकाळी मी हेअर वॉश केला आणि थंडी इतकी भयानक आहे की स्वेटरशिवाय एक मिनटंही राहू शकत नाही आहे. आणि ज्या वेळेस आंघोळीला जातो तितकाच वेळ, नाही तर 24 तास स्वेटर असतं आणि तरीही इतकी थंडी वाजते. हे स्वेटर मी नवीन घेतलेलं. सो चला, आजच्या व्लॉगमध्ये काय काय होतं हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करते.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं खूप दिवसांनी स्वागत आहे. आणि आमच्याकडे ना इतकी जास्त थंडी आहे की खोकला काही जाता जात नाही आहे आणि आवाजही कधी जातो कधी येतो आणि खोकल्यामुळे मी इतकी जाम होते की व्हिडिओ करणं म्हणजे 8 दिवसात अजिबात व्हिडिओ केला नाही. छोटा मोठा प्रयत्न असतो की शॉर्ट व्हिडिओ करावा आणि मग त्याला आवाज देण्याऐवजी मी म्युझिक देते. सो असं काहीसं चाललं आहे. पण आज आहे संडे, त्यामुळे निवांत सगळं चाललं आहे. टिफिन वगैरे नाही आहे म्हणून विचार केला की आज मी काहीही करून तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की व्हिडिओ बघा. आणि हो, आता गॅप गेला आहे म्हटल्यावरती व्हिडिओ कितपत लोकांपर्यंत पोहोचतो आहे माहीत नाही आहे, पण जे कोणी बघत असाल ना ते प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही जोपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघत नाही किंवा शेअर करत नाही आणि एक लाईक केला तर तो व्हिडिओ 10 जणांपर्यंत पोहोचला जातो. सो प्लीज तुम्ही आता व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही. सो चला, आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे, हेअर वॉश झालेला आहे आणि आज काय काय होतं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते.
सगळ्यात पहिले तर हिवाळा म्हटलं की खूप जास्त भूक लागते आणि सकाळची सुरुवातही किचनमधूनच होते आणि नॉर्मल आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये किचनमधून होते. आता 1.5 ते 2 महिने होत आलेत आणि आवाज कधी कमी जास्त असा होत असतो आणि त्याचबरोबर थंडी देखील तितकीच आहे, त्यामुळे मग खोकला पण आहे आणि इतकी म्हणजे काळजी घेतली आहे ना तरी पण जसं आहे तसंच आहे, काहीही फरक पडत नाही आहे. वातावरण कमी जास्त होतं आणि आमच्या घरामध्ये इतका जास्त गारवा आहेत ना की त्यामुळे कितीही काळजी घ्या, सतत कोणाला ना कोणाला खोकला आहे, सर्दी आहे आणि त्यामुळे तुम्हाला माझा आवाजही समजू शकतो. तो या सगळ्या गोष्टींमुळे ना इतक्या दिवस व्लॉग न येण्याचं कारणच ते होतं. मध्ये मध्ये तर खोकला इतका जास्त वाढला होता की म्हणजे बोलताही येत नव्हतं आणि त्यामुळे व्लॉग शूट केला नाही. आता तुम्हाला वाटेल की सतत दुखणं वगैरे असं सांगत असते, सो सांगण्याचं कारण नाही आहे, पण इतकी काळजी घेऊनही काही गोष्टी ज्या आपल्या हातात नसतात तसंच इथे घडतं आहे. सो चला, आता व्हॉइस ओव्हरच करावा लागतो आहे. आणि आज म्हटलं चला बटाट्याचे पराठे म्हणजेच aloo paratha बनवूया. आणि aloo paratha म्हणजे कोणतीही गोष्ट करण्यामागे ना काहीतरी कारण असतं आणि बटाट्यांना भरपूर असे मोड आलेत आणि आता ह्या बटाट्यांचं भाजी तर इतकी आम्हाला काही आवडत नाही. बटाटे आम्ही फक्त खिचडीसाठी वापरत असतो. सो म्हटलं आता नाश्त्यासाठी aloo paratha बनवूया. ओट्स आणि लाडू या दोन गोष्टी आमच्या खूप जास्त चालू असतात, त्यामुळे वेगळा नाश्ता मी कधीतरी बनवते. संडेला उत्तप्पा, डोसा, इडली असं काहीतरी असतं. सो aloo paratha मी टिफिनला वगैरे देत असते, पण मग आता सगळ्यांसाठीच बनवायचा होता, कारण की मोड आलेत आणि मोड आलेले बटाटे लवकर खराब होऊन जातात आणि बरेच दिवस झालेले होते. म्हटलं चला aloo parathaही बनवूया. तर बटाटे मी सगळ्यात आधी ते उकडवून ठेवलेले होते. सो aloo paratha बनवायला घेतला आणि खरंच aloo paratha खायला खूप टेस्टी लागतो. कधी कधी काय होतं आहे की आपल्याला नको वाटतं काही गोष्टी खायला आणि खोकल्याने इतका त्रास दिला आहे की म्हणजे कंटिन्यू आम्ही गरम पाणी पितो आहे. तुम्हाला मी आधीही सांगितलं, जसा हिवाळा चालू झाला आहे तसं गरम पाणी असतं, हनी असतं, त्याचबरोबर काढाही भरपूर पिऊन झाला, पण मग घशामध्ये आता लाल रॅशेस आलेत आणि खूप जास्त काढा पिला तर त्याने गरम पडतो तो. सो त्यामुळे आता मी काढाही बंद केला आहे. आता म्हटलं जे होईल तशा पद्धतीने बरं होऊ द्या. आता इकडे aloo paratha बनवायला घेतला. मेडिसिन भरपूर अशा घेऊन झाल्यात, औषधं घेऊन झाली आहे. खोकला राहतो आहे, पुन्हा 8-15 दिवस झाले का पुन्हा जसं आहे म्हणजे कमी व्हायला ज्यावेळेस सुरुवात होते ते 8-10 दिवस झाले की पुन्हा तो तितक्याच दुप्पट्याने वाढतो आणि जितकं जास्त बोलते ना तितका जास्त पटीने तो खोकला वाढत असतो. सो त्यामुळे मी जे काही शॉर्ट व्हिडिओ केले त्यामध्ये मी म्युझिकच टाकण्याचा प्रयत्न केला. आता 8 ते 10 दिवस झाले म्हटलं आपल्या चॅनलवरती एकही लाँग व्हिडिओ आलेला नाही आहे, त्यामुळे मग मी आता हा व्हॉइस ओव्हर करून मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर तुम्हाला याआधी मी ही recipe शेअर केली असेल की नाही माहीत नाही आहे. तर इकडे लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरंचं वाटण केलं. फोडणी दे पात्रामध्ये हे सगळं वाटण घालणार, हळद घालणार, मीठ घालायचं आणि बटाट्यांवरती टाकायचं आहे. सो असं सिंपल पद्धतीने आणि पण खूप छान असा हा aloo paratha होतो.
तर तुम्ही बघू शकतात की मी पराठे देखील खूप पातळ लाटत असते, कारण की फक्त पीठ खाण्यापेक्षा आतलं जे काही आहेत आपण सारण भरतो ते पण व्यवस्थित असं पोटात गेलं पाहिजे. पंजाबी लोकांचे पराठे म्हणजे खूप जाड असतात आणि जास्तीत जास्त पीठच लागतं. सो माझ्याकडे ही पराठे बनवण्याची पद्धत वेगळी आहे. जशी की मी पुरणपोळी बनवते तशाच पद्धतीने सगळे पराठे बनवते, जेणेकरून सारण बाहेर येत नाही आणि पराठे पातळ केले ना तर ते मुलंही आवडीने खातात. म्हणजे आमच्याकडे तसंच आहे, जास्त जाडवाले पराठे, ते कच्चं राहिलेलं पीठ या गोष्टी काही त्यांना आवडत नाही. त्यामुळे मग अशा पद्धतीने मस्त पातळ आणि मस्त भाजलेले पराठे सगळ्या बाजूंनी. सो अशा पद्धतीचे पराठे खूप जास्त आवडतात. तर तुम्ही बघू शकता पुरीच्या साईजचं पीठ मी इथे असं गोल पोळ्या बनवून घेतल्या पुऱ्या, त्यावरती सारण भरलं आहे, त्यावरती दुसरी जी पुरी आहे ती लावायची, सगळ्या बाजूने एकसारखं प्रेस करायचं, कडा व्यवस्थित बंद करायच्या, हलक्या हाताने कड्याच्याच बाजूने लाटायला सुरुवात करायची, जेणेकरून कडा छान लाटल्या जातात आणि जे काही सारण आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं आणि आपला हा पराठा फुटत पण नाही आणि पराठाही छान होतो. सो तुम्ही तूप, तेल जे काही तुम्हाला आवडत असेल ते लावू शकतात. टोमॅटो सॉस, दही कशासोबतही छान लागतं. सध्या आम्ही असंच खाणार आहे. टोमॅटो सॉसमुळेही खोकला येतो आणि दही तर खातच नाही आहे थंडीमध्ये सध्या तरी. सो अशा पद्धतीने मस्त गरमागरम पराठे खाणार. हा सकाळचा नाश्ता आहे आणि त्यानंतर मग दिवसभरात बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा पद्धतीने मस्त असे पराठे झाले आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी असो. आता माझा पराठा बनवण्याचं कारण वेगळं होतं आणि ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहेतच. आणि चला आज सगळ्यात पहिले नाश्ता करून घेतो, कारण की या दिवसामध्ये आपल्याला खूप जास्त ऊर्जा लागते आणि थंडीमुळे काय होतं खूप जास्त भूकही लागते, त्यामुळे सतत काही ना काही खायला लागतं. म्हणून आमचा तरी सकाळी पोटभर असा नाश्ता होत असतो. लाडू संपले आज, तेही बनवायचे आहे. व्हिडिओ काही शेअर करणार नाही, पण बरीच कामं असतात आपल्याला, सो तीही आता करते. माझ्याबरोबर ना मुलांनाही खोकला आहे आणि त्यांनाही असं शाळेत वाफ देऊन पाठवावं लागतं, जेणेकरून तितक्या वेळ तरी खोकला त्यांचा कमी राहील असा अंदाज असतो आपला. आणि किती दिवस घरी ठेवणार ना, त्यामुळे मग त्यालाही स्कूलला पाठवलं. त्यानंतर आम्ही गावात आलो, कारण की मला स्वेटर घ्यायचे होते. अदलून बदलून घालायला असले की मग बरं पडतं, कारण की थंडी इतकी पडते की 24 तास स्वेटर घातलं तर ते खराबही होतं आणि त्यामुळे वॉशही करावं लागतं. म्हणून आता वेगवेगळे कलर बघितले आणि फायनली आम्ही हा सिलेक्ट केला, कारण की 24 तास घातल्यानंतर तो खराब होणार आहे. मळखाऊ कलर घेतलेला होता आणि म्हटलं चला आता महत्त्वाची गोष्ट झालेली आहे, कारण की रोज एक तरी आपण म्हणजे दिवसभर जर घालतो तर दुसऱ्या दिवशी ते वॉश करायला घालतो. आणि त्यामुळे खूप दिवसाचं चाललेलं होतं की स्वेटर घ्यायचं आहे आणि फायनली ते घेऊन झालं. खूप छान छान व्हरायटी होत्या, खूप काही काही वेगवेगळ्या बाजारात आलेलं आहे. शेवटी आपल्याला कम्फर्टेबल असलेल्या गोष्टी घेतल्या. येताना बाजारातून थोडासा भाजीपाला आणला. आणि हो, आल्यानंतर शेजारी म्हणजे आमच्या घराच्या बाजूला एक छान मारवाडी फॅमिली राहते. त्यांचा मुलीच्या मुलाचं नामकरण होतं. सो तो कार्यक्रम आम्ही इथे बघायला आलो. त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं आणि खूप छान बाळाचं असं नाव ठेवलं.
घ्या. कोणी गोपाळाला घ्या.
कोणी गोपाळाला घ्या.
चैन नाही खोलली ना, टाकता येईल का?
खोलून घ्या.
एवढीच आहे.
एवढीच आहे का?
हा.
कानात सांगा ना त्याच्या का.
कोणी गोपाळाला घ्या. कान सांगून द्या आधी.
किती वेळ झालं?
नाही ना. तुझं नाव असं म्हणूनच सांगू दे. कोणी गोपाळाला घ्या. हळूच सांग त्याच्या.